जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील वीर बहुउद्देशीय संस्थेतर्फे शहरातील महिलांना सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. नंदुरबार येथील वीर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण चौफुली येथील झोपडपट्टी परिसरात तसेच भोणे फाटा परिसर येथे वीर बहुउद्देशीय संस्थेतर्फे कुणाल वीर यांच्या अंतर्गत संस्थेतील महिलांनी सॅनिटरी पॅडचे वाटप केले. तसेच ग्रामीण भागातील व अशिक्षित महिला आजही मासिक पाळीच्या वेळेस कुठल्याही कापडाचा उपयोग करतात व त्यामुळे महिलांना इन्फेक्शन होऊ शकते, तसेच हे आजाराचे देखील लक्षणे आहेत म्हणून वीर बहुउद्देशीय संस्थेच्या सदस्य महिलांनी प्रत्येक महिलांना सॅनिटरी पॅडची माहिती दिली की पॅडचा उपयोग कसा केला जातो, कसे पॅड वापरावे, एक पॅडचा उपयोग किती वेळपर्यंत करावा, कापडाचा उपयोग का करू नये अशी संपूर्ण माहिती देऊन जनजागृती करून वीर बहुउद्देशीय संस्थेकडून दोनशे सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले. याप्रसंगी वीर बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य जयश्री मराठे, कल्याणी दातीर, पूनम भावसार, काजल मच्छले, राजश्री मराठे, नीता पवार, राजश्री कलाल आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.